तास तासभर ध्यानाला बसतो, कधी तास उलटून जातो मला माहिती नाही. तर हे सगळं करत असताना इतकं आनंद छान झालं आहे. आणि हे तप सेवा सुमिरन केल्यावर एक आपल्याला स्वास्थ्य, शक्ती, आनंद, ज्ञान, प्रेम हे सगळं आपल्या आतमध्येच असतं आणि ते ध्यानातनं आपल्याला मिळतं. ह्या तिन्ही सूत्रीय साधनेमध्ये श्वासशक्ती, आनंद, ज्ञान, प्रेम हे मिळतं. आणि अखंड श्वासशक्ती तर आपल्याला ध्यानामधून तर खूपच मिळते. त्यामुळं आम्ही ध्यानाची प्रॅक्टिस आजपर्यंत करत आलो. आणि ही साधना मी जशी केली तशी तुम्ही सगळ्यांनी करा. मला एकच इथं बोला असं वाटतं की आज सात दिवसाचं शिबिर करायला तुम्ही कुठून कुठून आलात, पैसे भरले, त्याच्यासाठी तुम्ही शिबिर खूप छान करा. डॉक्टर साहेब जे जे सांगतील ते ते तुम्ही वहीमध्ये लिहून घ्या आणि जे काही तुम्हाला प्रश्न येतील ती पण लिहून घ्या. जेव्हा त्यांचा प्रश्नोत्तराचा त्रास असतो त्या प्रश्नामध्ये तुम्ही प्रश्न करा. नाही वाटलं, कळलं नाही तर त्यांना परत विचारा. आणि हे शिबिर खूप छान आणि खूप मस्ती में शिबिर करिए, उससे बहुत अच्छा लाभ होगा. जो मुझे मिला है वो आपको. मी फक्त इथे एकच लाईन ह्याच्यामध्ये गाते, मुझे है सहारा.